कासेगावकरांचं हिंद केसरी मैदान. आणि मित्रांनो, हे आपल्या महाराष्ट्राला एक नवीनच हिंद केसरी मैदान भेटलेलं आहे आज. आणि आज या या मैदानात सुद्धा एक नवीनच हिंद केसरी आपल्याला पाहायला मिळणार आहे असं वाटतंय कुठेतरी. कारण जे जे मोठे मोठे महारथी आहेत ते ते बऱ्यापैकी गटाला गटालाच त्यांची हार होत आहे. माहिब्याची आपण पाहिलं हार झालेली आहे. तर मित्रांनो, असे नवनवीन जे मोठमोठे महारथी आहेत आणि आत्ताच गट क्रमांक चोवीसमध्ये बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि विठ्ठल नाना यांचा तेजा यांचेसुद्धा गटाला हार झाले. बुलढाणा एक्सप्रेस एक्सप्रेस बाब्या किती मोठा महारथी आहे हे सर्वांना सर्वच महाराष्ट्राला माहिती आहे. आणि विठ्ठल नानांचा तेजा हा सुद्धा चांगल्या रीतीनेच पळतो आहे. आपण पाहिलंच साहेब केसरी मैदानात कसा स्पीड लागला होता या गाडीला आणि सुट्टा निकाल घेतला होता, पण तेव्हा कुठेतरी त्यांचं नशीब नव्हतं असं म्हणावं लागेल. आणि आजसुद्धा खतरनाक असा स्पीड लागलं होतं आणि शेवटपर्यंत काटाकीर लढत झाली, पण शेवटच्या क्षणाला रुद्रा आणि लखन या गाडीला पण जबरदस्त असं स्पीड लागलं होतं, खतरनाक स्पीड लागलं होतं आणि तोंडाला टाकाटाकी निकाल या लखन आणि रुद्राच्या गाडीने घेतलेला आहे. आणि त्यामुळे बाब्या आणि ल तेजाच्या गाडीची हार झालेली आहे मित्रांनो. मित्रांनो, याचं कारण सांगायचं झालं मला तर एकच वाटते, कारण कुठेतरी गटाला बाब्या आणि तेजा हे, हे कमी पडले आणि लखन आणि रुद्रा यांचे स्पीड शेवटपर्यंत वाढतच राहिलं आणि त्यामुळेच बाब्या आणि तेजाची हार झाली. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, बाब्या आणि तेजाची हार का झाली असावी हे कमेंट करून नक्की सांगा.